उमेश पाटील यांचा पुन्हा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश. उमेश पाटील यांचा पुन्हा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करण्यात आला. विधानसभेला उमेश पाटलांकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं काम करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार राजू खरे यांच्यासाठी मोहोळ मतदारसंघातून काम केलं होतं. तेव्हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्यासाठी उमेश पाटील यांनी प्रयत्न केला होता. मात्र पक्षातील पदाधिकाऱ्यांनी केलेल्या विरोधामुळे पाटील यांचा पक्षप्रवेश होऊ शकला नाही. त्यामुळे पुन्हा उमेश पाटील यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी मी माझ्या पक्षाच्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला होता, परंतु इतर कुठल्याही पक्षात प्रवेश केला नव्हता. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभा या राखीव मतदारसंघामधील मातब्बर प्रस्थापित नेत्यांसोबत टोकाचे मतभेद झाल्यामुळे मी नाईलाजानं पक्षत्याग केला होता. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनता अजितदादांच्याच नव्हे तर तिथल्या प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात होती, हे निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध करून दाखवण्याची आवश्यकता होती. त्यामुळे मी व माझ्या सर्वपक्षीय सहकाऱ्यांनी मिळून पंधरा दिवसात स्वतःचा उमेदवार देऊन विधानसभेला तीस हजार मताधिक्यानं निवडून आणलंय. अजितदादांनी उमद्या मनानं स्वतःच्या पक्षाचा आमदार पडला तरी माझा जिगरबाज लढाऊ बाण्याचं कौतुक केलं. मी दादांना कधी सोडलं नव्हतं. फक्त एक सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता इरेला पेटला तर अपराजित मातब्बर नेत्याला देखील पराभूत करू शकतो हे सिद्ध करायचं होतं, असं उमेश पाटील यांनी म्हटलंय.